आम्हाला थोडे वर्ष, 7 वर्ष मागे घेऊन जाते तुम्हाला. पहिली जेव्हा तुम्ही एकमेकांना बघितलं होतं, तो पहिला क्षण आठवतोय का? तो कसा होता?
आठवतंय ना.
कसा होता? कुठे भेटला होता आणि?
मला
आम्ही पुण्यामध्ये kritika एक नाटकाचं वर्कशॉप करत होती, एक्सप्रेशन लॅब नावाचं आहे तिकडे.
हा.
आणि मी तेव्हा राज्यनाट्यामध्ये एक नाटक सादर केलं होतं.
हम्म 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 हम्म.
तर मी आणि अमृता आम्ही दोघंही त्या नाटकात होतो.
ओके.
आणि एक रिकामी बाजू असं त्या नाटकाचं नाव होतं. ते राज्यनाट्याला आम्ही केलं होतं ध्यास या संस्थेतर्फे.
हा हा हा. हम्म.
आणि आमची अख्खी टीम हिच्या वर्कशॉपला
ओ.
हा, म्हणजे तेव्हा आम्ही
भेटायला गेलो होतो, चर्चा करायला.
अच्छा.
स्टुडंट्स होतो आणि
हा.
नाही म्हणजे मी पण काय शिकतच होतो
हा,
हा.
असं नाही.
पण म्हणजे तुम्ही त्या स्पर्धेत भाग घेतला होता,
हा,
हा.
त्यामुळे तुमचा प्रयोग होणार होता का?
आणि बक्षीसही मिळालं होतं, अमृताला मिळालं
हा,
ओ.
होतं आणि आम्ही गेलो होतो. तर
हा.
सो असं एक भेटायला म्हणून आले होते की अच्छा आता हे विनर्स आहेत आणि याच्याने.
हम्म हम्म.
तेव्हा kritika तिथे दिसली आणि ती वर्कशॉप करत होती, थिएटर वर्कशॉप.
ओके. हम्म हम्म
तर मग तेव्हा आमचं जस्ट बोलणं झालं.
हम्म
आणि मग त्याच्यानंतर म्हणजे तो पहिला क्षण आहे ज्या वेळेला आम्ही एकमेकांना बघितलं
हा, बघितलं.
हम्म हम्म.
की मी सांगत होतो माझा नाटकाचा अनुभव कसा आहे किंवा कसं वाटतंय, आणि kritika समोर बसली होती, ती पण काय प्रश्न विचारत होती नाही, तर
ओके. ओके. हम्म हम्म हम्म
हो, मी जस्ट तेव्हा नुकतीच पुण्यात आले होते.
असं
हम्म.
म्हणजे मी मूळची नाशिकची आहे. सो मी जस्ट पुण्यात आले होते आणि मला नाटकाशी संबंधित काहीतरी करायचं होतं म्हणून मी ते वर्कशॉप जॉईन केलं होतं.
ओके. हम्म हम्म.
सो तेव्हा पहिल्यांदा म्हणजे काय बघितलं, पण
बघितलं.
तर ते हे नक्की आठवतंय.
ओळख काही
हम्म. पण मग ते
म्हणजे मला लिटरली आठवतंय की kritika कशी बसली होती.
डोळ्यासमोर येत आहे.
हे जरा अति डिटेल
हो,
डोळ्यासमोर येत आहे.
एवढे
पण आठवतंय तर आठवतंय आता, म्हणजे मी काय त्याच्यासाठी मला वेगळा ताण नाही ना.
हा हा. मग मग पुढे कसं झालं? तेव्हा इंस्टाग्राम वगैरे काही होत नाही?
हा, मग नाही नाही नाही, ही गोष्ट आहे 2013 सालातली.
नाही नाही, तेव्हा तर नाही.
ओके.
हा, 13.
2013चं इनिशियल अगदी,
13. ओके. हा.
करेक्ट.
म्हणजे 2013ची सुरुवात असेल.
सुरुवात. हा.
आणि पुण्यामध्ये, म्हणजे ही नाशिकहून आलेली, मी जळगावहून आलो होतो, मला बराच काळ झाला होता.
हम्म
पण आम्ही त्याच्यानंतर मग मी ठरवलं की मी एक नाटक लिहितो आणि ते नाटक डिरेक्ट करतो.
हम्म. ओके.
आणि त्या नाटकासाठी मग मी कृतिकाला विचारलं की तू
हा.
हा, म्हणजे मध्ये बरेच महिने I think गेले
काम करशील का?
गेले.
महिने गेले.
लगेच इमिजिएटली नाही.
ते वर्कशॉप नंतर.
वर्कशॉप नंतर बरंच काही नॉर्मल मी माझं माझं कॉलेज करते ह्याचं माहिती.
पण मग कनेक्ट कसं झालं त्या वर्कशॉप नंतर पुन्हा एकदा 4-5 महिन्यांनी जेव्हा तू डिरेक्ट करायला गेलास की?
जो नाटकाचाच ग्रुप, म्हणजे जो तो नाटकाचा ग्रुप होता त्याला मी नंतर जॉईन झाले होते ऑडिशन देऊन.
हा. ओके. हा
आणि मग त्यानंतर काही दिवसांनी हा त्याचं नवीन नाटक लिहित होता आणि बसवायचं होतं.
हा. हम्म हम्म.
मग तेव्हा त्यांनी विचारलं की ह्याच्यात हा एक रोल आहे, तो तू करशील का?
असेल का? हा
आणि मला एनिवे नाटक करायचंच होतं, मी नवीनच होते, त्यामुळे मला असं की हो का नाही करायचं.
हा हा. हो हो, हो. का नाही करणार?
मग आमचं त्या नाटकाची तालीम आणि मग ती प्रोसेस सुरू झाली.
हा, तोवर छान मैत्रीला सुरुवात झाली होती.
झाली होती. तेव्हा तुम्ही पहिल्यांदा भेटला असाल असं.
2013च्या शेवटी शेवटी
हा,
हा.
आमची छान मैत्री झाली, एकमेकांना मी ओळखायला लागलो.
झाली. हम्म
असं.
ते असतं ना की ग्रुप असतो, सो सगळेच एकत्र वेगवेगळी नाटकं करतायत.
ग्रुप असतो. हां. हं.
एक फेस्टिवल केलं होतं की ज्याच्यात 3 वेगळी नाटकं होती.
हं, हं. हां.
हा एका नाटकात होता, मी एका वेगळ्या नाटकात होते. सो असं ते हळूहळू ओळख ती म्हणजे होत गेली की अच्छा माहिती आहे हा एक जण abhishekdeshmukh म्हणून एक कोणतरी आहे, तो करतोय वगैरे.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि मग कट्टू त्याने त्याच्याच नाटकासाठी विचारलं, असं ते एक.
हा,
आणि मग पुढे मैत्री किती वर्षांनी झाली आणि प्रेमात कसे पडलात? कोणी कोणाला पहिलं विचारलं? कोणाला पहिलं रिअलाईज झालं?
मला
कोणाच्या मनात लाडू पहिले फुटले? असं काय झालं? <chuckles>
असं वाटतं ते आमच्या दोघांना असं कळलं नाही की
काय माहित. हा.
कधी प्रेमात पडलात?
कधी नक्की प्रेमात पडलो, पण एवढं नक्की होतं की आम्हाला हे लक्षात आलं होतं की एकमेकांना आपण खूप छान समजून घेतोय.
हं.
दोघांची प्रायोरिटी हे तेव्हा नाटक, त्यातलं काम, त्याच्यानंतर नाटकाची सगळी प्रोसेस, याच्यावर आमच्या दोघांचा फोकस तेव्हा होता.
हं. फोकस जास्त होता. हं.
पण आम्ही दोघंही त्याला महत्त्व इक्वली देतोय आणि काहीतरी नवीन एक्सप्लोअर करू बघतोय, कारण दोघंही आम्ही पुण्यामध्ये तसे पुण्यातले नव्हतो, नवीनच होतो.
ओके. हं, हं. हं. नवीन होतात. हं.
आणि माझं सुद्धा शिक्षण पूर्ण झालं होतं जस्ट, तर आम्ही सुद्धा हो,
हो. हां, तू वेगळ्या फील्डमधला आहे. की तुम्ही दोघंही वेगळ्या फील्डमध्ये?
हो हो हा, म्हणजे आमचं शिक्षण दोघांचं
तिचं तेव्हा सुरू होतं
हां.
ना, हा मी सायकोलॉजी शिकत होते.
सायकोलॉजीतलं शिक्षण
So माझं
okay.
आणि मी आर्किटेक्ट झालो होतो जस्ट,
ओके. मग हे ॲक्टिंगमध्ये येण्याचं कसं काय?
ते लहानपणापासून.
<chuckles> हा ते एक आपोआप
अच्छा, हां.
तर हे सुद्धा सेम
आवड.
हे सेम, हां.
इंटरेस्ट.
हा.
तर याच्यामुळे आम्हाला लक्षात आलं की आम्हाला एकमेकांची कंपनी आवडतीये, आम्ही एकमेकांबरोबर भरपूर वेळ घालवू शकतोय, चांगली चर्चा करू शकतोय आणि आमच्या आवडीनिवडी खूप मॅच होत होत्या की तिला काय नक्की आवडतं, तिला कुठल्या प्रकारचं बघायला आवडतं.
जुळतंय. हं, हं. हं, हं. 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 हां, हां.
तर अशा ह्याच्यात मग आम्ही नकळत एकमेकांना आवडायला लागलो आणि
मैत्री. ओके.
हा.
आम्ही प्रवास केला पुणे मुंबई.
हां. ओके.
कृतिकाची ऑडिशन होती आणि
हां.
हो, तो एक मेजर
हा
ते
किस्सा आहे.
धुवाधार पाऊस होता, तर ती पहिली
पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा झालेलं का ते?
हो,
ओके.
डेट किंवा पहिलं प्रेमाचं रिअलायझेशन आपण म्हणू शकतो.
अच्छा. मुंबई पुणे प्रवास करताना झालं.
हा,
मुंबई पुणे.
ओके.
आणि ते आपण त्याला असं नाव नाही देऊ शकत की प्रेमातच त्या म्हणजे त्याला प्रेम म्हणतात, याच्या पलीकडे ते होतं.
प्रेम म्हणतात की नाही? हं, हं.
म्हणजे तुम्हाला एखाद्या व्यक्तीची कंपनी इतकी आवडते, तुम्ही इतक्या कम्फर्टमध्ये असता, इतक्या गोष्टी तुम्ही शेअर करता की तेव्हा तुम्हाला कळलेलं असतं की कदाचित हीच ती स्पेशल व्यक्ती आहे.
हं. हं. हं, हं.
हा, म्हणजे ते काही न बोलता ते
<clears throat>
कळतं. हो.
शब्दांच्या पलीकडे ते दोघांना कळलं होतं तेव्हाच.
हं, हं.
हा,
म्हणजे पुन्हा मी काही बोलले ना तो म्हणजे असं प्रपोज कोणीच केले म्हणजे आजपर्यंत केलेलं नाही आम्ही कोणीच एकमेकांना प्रपोज.
हां. खरंच नाही. नाही. खरं? मग मग लग्न
ते असं आपोआप एक मैत्रीचं रूपांतर प्रेमात होतंय, ते एकमेकांनाही कळतंय की ओके हे काहीतरी वेगळं आहे, हे काहीतरी स्पेशल आहे आणि त्याचं एक जाणीव दोघांना होतीये आणि
हां.
करेक्ट.
झालं, ठरलं.
मग कोणीच कोणाला विचारलं नाही मग लग्नापर्यंत किंवा रिलेशनशिप कसं सुरू झालं?
<laughs>
काहीतरी विचारणं भाग आहे ना
<laughs>
नाही नाही, रिलेशनशिप सुरू झालं म्हणजे आता अगदी हे शब्दात कोणी बोललं नसलं
कोणीतरी. हां, हां.
<chuckles>
की मला तू खूप आवडतेस किंवा काय, तरी आम्ही असं एकमेकांकडे बघितलं आणि एवढंच केलं की हा,
आवडतो. हां. <laughs> हां.
तर काय झालंय.
की हीच ती व्यक्ती आहे जिच्या बरोबर खूप छान आपलं जमतंय आणि आपण हिच्याबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवायला आपल्याला आवडतंय.
हां. ओके.
तर त्यामुळे तर त्या पुणे मुंबई प्रवासात आमचे असं म्हणू शकतो की आमचं ट्युनिंग झालं आणि आमचं रिलेशन मैत्रीतनं हळूवार प्रेमाकडे शिफ्ट झालं.
हं. प्रेमाकडे हं.
त्या प्रवासात बाहेर धुवाधार पाऊस, आम्ही दोघं
हं. हां, हां. रोमॅन्टिकच होतं.
हो,
शिवनेरीतून जातोय आणि शिवनेरीतून जाताना धुवाधार पावसात आम्ही चर्चा करतोय.
हां. हां.
कृतिकाची एक ऑडिशन होती मुंबईला आणि तिला ती
हां. हां.
त्यात मी त्या हो,
फिल्म मिळाली.
ओ, ओ.
हवाईजादा नावाची फिल्म तिने केली, ज्यात आयुष्मान खुराना आहे आणि विभूपुरी नावाचे दिग्दर्शक आहेत.
अच्छा. हां, हां. हाय. हं.
तर त्यातलं एक पार्ट kritika प्ले करणार होती. त्याच्या ऑडिशनसाठी तिला अचानक बोलवलं
हं, हं, हं. ओके.
आणि ती माझी म्हणजे पहिलीच ऑडिशन आयुष्यातली.
हिंदी सिनेमासाठीची, आणि ते काम तिला मिळालं.
ओके. हां. हां.
त्याच्यामुळे ते अजून स्पेशल झालं की इतक्या स्पेशल कामासाठी म्हणून जातोय आणि तिथे आपलं ट्युनिंग जमतंय.
मजा झालं. हां. हं, हं.
त्यामुळे मग ते तिथे आमच्या नात्यावर
<laughs>
रिअलाईज झालं.
शिक्कामोर्तब झाला.
सो आपण आता मिहाई कोळीमध्ये आहोत आणि बघा आपल्याला खूप छान छान
Wow.
हो.
ड्रिंक्स त्यांनी आणून दिलेत. खायला पण येईल <laughs> थोडा वेळ.
<laughs>
सो ते खात खात आणि पीत पीत आपण गप्पा मारूयात आज.
<laughs> येस.
Yes yes yes.
पण आता तुम्ही पुणे मुंबई प्रवास म्हणालात, बट अगेन मी परत विचारते, कोणीतरी कोणाला तरी विचारणं भाग असतं.
हा,
बरोबर.
रिलेशनशिप किंवा तुम्ही डायरेक्ट जरी लग्नाचा निर्णय घेतला असेल तरी रिलेशनशिप मध्ये होतात का?
हो, आम्ही 4 वर्ष.
किती वर्ष?
4 वर्ष.
ओ, म्हणजे 4 प्लस लग्नाची 7 असं
हा
येस, इतकी वर्ष
आहे.
हो.
ओळखतोय एकमेकांना.
ओ अच्छा.
सो 2013
मग हे नकळत रिलेशनशिप सुरू झालं, न विचारता, न आता आजकालच्या मुलांसारख्या नाही की तू I love you बोल, मी I love you म्हणतो, तसं नाही.
नकळत म्हणजे आता असं की हा नाही नाही नाही, तसं नव्हतं.
हम्म.
ते काहीच नाही.
हे माहीत होतं की प्रेम आहे आणि सिरियस आहोत रिलेशनच्या बाबतीत, कमिटमेंटच्या बाबतीत अतिशय सिरियस आहोत हे आम्हाला दोघांनाही जाणवलं होतं.
हम्म. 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 हम्म.
दुसरं, मी माझ्या घरी सांगितलं होतं की, आणि ते कळलंच माझ्या आईला, कारण इतक्या वेळा कृतिकाचं नाव निघालं आणि ते आता प्रोसेसमध्ये आईला कळलंच.
हम्म. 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 किती दिवसांनी कळलं?
म्हणजे आम्ही जो पुणे मुंबई प्रवास केला तर आईला लक्षात आलं की हा तिच्यासाठी म्हणून तिच्याबरोबर गेला.
कळलंच. ओके. हा. फोन वगैरे. हम्म. पुण्या मुंबईला गेलाय. हा.
आणि नाटकाच्या वेळेला कृतिकाने खूप मदत केली, म्हणजे नाटकातल्या वेगवेगळ्या प्रॉपर्टीज, कारण प्रायोगिक नाटक होतं, सो त्यातल्या सगळ्या प्रोसेसमध्ये, त्यातल्या म्युझिकसाठी, सगळ्यासाठी कृतिकाने स्वतःहून मला मदत केली आणि तिच्याही कामांमध्ये मलाही मी स्वतःहून मदत केली, असं आमच्याकडनं झालं.
ओके. हा. हो हो. हम्म. हम्म. इनिशिएट केलेलं. हा. तू स्वतःहून मदत करत होता. हम्म.
त्यामुळे घरी कळलंच होतं आणि घरचं वातावरण खूपच मोकळं असल्यामुळे त्यांना ते लक्षात आलं की असं असं आहे.
कळलंच. हा. हम्म. हा. हम्म.
फक्त ते बघत होते की यांचं कितपत हे सिरियस आहेत, कमिटमेंट लेवलला कितपत यांचं आहे, आणि हे त्यांचं स्वतःचं फील्ड ज्यात शिक्षण घेतलंय ते सोडून एका अनसर्टन फील्डमध्ये दोघं काहीतरी करू पाहतायत आणि त्यात एकमेकांना चांगले समजून घेतात, कंपनी देत आहेत.
<laughs> हम्म. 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 करतात. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मग घरी सुद्धा माहीत झालं आणि हे 4 वर्ष आमच्या घरी माहीत होतं की हे एकमेकांना आवडतायत आणि कदाचित हे नातं आता लग्नापर्यंत जाणार आहे, याची जाणीव आम्हाला दोघांना होती.
हम्म. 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 हम्म.
तर अशा पद्धतीने ते झालं.
हं.
मध्ये कामं करत गेलो आम्ही.
कम करून. हां.
ती पण काही सिनेमे तिने केले, मी पण माझी पहिली सिरियल पसंत आहे मुलगी
हम्म.
हं.
झी मराठीवर होती, ती केली.
हं. हं.
तर तेही आमच्या लक्षात आलं की काम करता करता वेगवेगळ्या शहरांमध्ये, कधी ती पुण्यात, कधी ती नाशिकला, कधी मी मुंबईत, कधी मी पुण्यात, कधी ती नाशिकला, या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही समजून घेताय का?
हं. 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 हं, हं.
काम हा फोकस तुमचा मेन राहतोय का?
हं, हं.
हम्म.
अंडरस्टँडिंग त्या लेवलला होतोय का?
बरोबर. हं.
एका पेजवर तुम्ही दिवस संपताना येताय का?
बरोबर. हं, हं.
वेगवेगळं राहायचंय, वेगवेगळ्या गोष्टी करायच्या आहेत.
हं. हं.
त्या सगळ्या ह्याच्यातनं ते नातं मला असं वाटतं ग्रो होत गेलं.
हो.
हम्म.
आम्ही अजून नात्यामध्ये मोठे होत गेलो आणि आता 15-12 वर्ष झालीत आम्ही एकमेकांना ओळखतो, तर आम्ही एकत्र वाढलो,
हं. ओळखतो. 12. हं.
हा.
म्हणजे माणूस म्हणून पण एकत्र वाढलो आणि सगळ्या गोष्टी केल्या.
म्हणून नाही, एकत्र वाढलं. हं.
आणि अजूनही म्हणजे ते चालूच आहे,
एकमेकांचा प्रवासही बघितला.
हा,
हां.
एकत्र ग्रो करतोच आहोत अजूनही, त्याच्यामुळे.
अजूनही ते सुरूच आहे.